शासनाची जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे साहेब, तब्बल 1 लाख पेक्षा जास्त महिलांना आमच्या या मतदारसंघामध्ये ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देतोय. तब्बल 15 कोटी रुपये दर महिन्याला आमच्या ह्या मतदारसंघामध्ये आपल्या युती शासनाच्या एकट्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे येत आहेत. 5 महिन्याचे 75 कोटी आले म्हणजे आमची ही ग्रामीण अर्थकारणाची चालना 75 कोटी रुपयांनी आमचे हे ग्रामीण अर्थकारणाचे चाक फिरले. छोट्या मोठ्या दुकानदारांना त्याच्यापासून लाभ होते, कारण हे 15 कोटी जेव्हा दर महिन्याला आमच्या बहिणींच्या खात्यात येतात तेव्हा ते खात्यात पडून राहत नाही, त्याचा वापर कुठेतरी ते एखाद्या दुकानात करता, आपल्या आरोग्यासाठी काहीतरी घेत असतील, आपल्या मुलांसाठी घेत असतील, आपल्या परिवारासाठी खर्च करत असतील. आणि म्हणून ही योजना खऱ्या अर्थाने अत्यंत क्रांतिकारी अशी योजना आहे. भविष्य काळामध्ये आपल्या ग्रामीण अर्थकारणाला सर्वात मोठी चालना देणारी योजना आहे. आज आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपला जो 30-40 वर्षापासूनचा विजेचा जो प्रश्न होता, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतचे आपले वीज बिल थकीत जे होते ते एका रात्रीत आपले माफ केले. भविष्य काळामध्ये आपल्याला वीज बिल कधीच येणार नाही ते आपल्या युती शासनाने आपल्याला वचन दिलेलं आहे. आणि त्याचं कारण हे आहे की आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या दूरदृष्टीमधनं, त्यांच्या विजनमधनं पुढच्या अवघ्या 2 ते 3 वर्षामध्ये आपले सगळे MSEB चे सबस्टेशन हे सोलर सबस्टेशन होणार आहे. आणि त्याच्यामुळे शासनाला वीज ही कमी दराने मिळाली की शासन आपल्या सर्व शेतकऱ्यांना वीज मोफत देऊ शकणार. आज एक ना अनेक योजना हे युती शासन आपले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपल्या माता भगिनी असतील, आपले कामगार बांधव असतील, आपले आदिवासी बांधव असतील, आपले मागासवर्गीय बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, प्रत्येकाला काही ना काही देण्याचं या सरकारने काम केलंय. हे देणाऱ्यांचं सरकार आहे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे 3 वर्ष गेले, या 3 वर्षात महाविकास आघाडी एकही योजना घेऊन येऊ शकली नाही आणि आज आपल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न हीच महाविकास आघाडी करते आहे. पण ही जनता आता दूधपुळी राहिलेली नाहीये. कोण काम करतं आणि कोण नुसतं विकासावर बोलतं हे या जनतेला या पद्धतीने माहिती आहे. आज मला वाटतं खरं तर ह्या इलेक्शनमध्ये एक ना अनेक मुद्दे चर्चिले गेले. एका वेगळ्या संभ्रमावस्थेमध्ये आमच्या देवळ्या तालुक्यामध्ये हे इलेक्शन खऱ्या अर्थाने सुरू झालं. पण आज 2 ते 3 आठवड्यामध्ये या देवळ्या तालुक्याच्या संभ्रम अवस्थेतनं आता लोक बाहेर येऊन गेलेले आहेत. आता त्यांच्या मनामध्ये कुठला संभ्रम राहिलेला नाहीये. पण मला आज या देवळ्या तालुक्याच्या जनतेची माफी मागायची आहे की मी कुठंतरी तुमच्या बरोबर संपर्क करायला कमी पडलो आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ज्या वेळेस आम्ही ही सर्व चर्चा केली तर आमचे एक ज्येष्ठ नेते मला म्हटले की ज्या वेळेस तुला जनतेने तिथं निवडून दिलेलं होतं तर या जनतेच्या प्रती तुझी जबाबदारी होती की त्यांच्याशी नाळ ही तू सोडून ठेवायला पाहिजे होती. पण तरी आज तुम्ही मला पदरात घेतलेलं आहे, तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही सामान्य जनता देवळ्या तालुक्यामध्ये मोठा प्रतिसाद देते आहे. मी तुमचे जेवढे आभार मानेल तेवढे कमीच आहे. आणि एक गोष्टीची मी तुम्हाला खात्री देतो, आज माझ्या ह्या काळामध्ये जो सामान्यातला सामान्य माणूस त्याचा हात माझ्या डोक्यावर सावली घेऊन उभा आहे, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. आणि जो तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे राजकारणामध्ये याच्या पुढे गोड कधी होणार नाही. 10 वर्ष झाले साहेब, पहिल्या वेळेस माझ्या विरोधात जे उभे राहिले दुसऱ्या दिवशीपासून मी त्यांना समोर बरोबर घेऊन काम करायला सुरुवात केली. पण आज परिस्थिती अशी झाली की मी नेत्यांच्या ऐवजी जनतेशी इमान राखला, म्हणून नेते सोडून गेले, पण जनता माझ्या मागे उभी राहिली. खऱ्या अर्थाने ही निवडणूक जेवढी माझ्या परीक्षेची आहे, ही निवडणूक तुमच्या पण परीक्षेची आहे. ही निवडणूक देवळा तालुक्यासाठी वेगळी आहे, चांदवड तालुक्यासाठी वेगळी आहे. मला वाटतं मनोज काका काहीतरी त्याच्या भाषणामध्ये म्हणत होता की चांदवड तालुक्यामध्ये कोण मनोजच बोलत होता का? की 10 वर्षामध्ये अत्यंत शांतता चांदवड तालुक्यामध्ये आहे. आता देवळा तालुक्यामध्ये पण अत्यंत शांतताच आपल्याला करायची आहे. म्हणून जाता जाता मी आपल्याला एकच विनंती करेल, कारण आपल्याला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, कारण आपल्याला त्यांच्या विचारावरनं बोध घेऊनच आपण राजकारणामध्ये पुढे मार्गस्थ होत असतो. पण जाता जाता आपल्याला मी एकच विनंती करेल, आणि आपण कृपया ही विनंती गांभीर्याने घ्या, एवढीच माझी आपल्या सर्वांना कळकळीचं सांगणं आहे. आपण 20 तारखेला मतदानाला जाणार आहोत. आपण 20 तारखेला मतदानाला जात असताना आपल्याला पुढच्या 5 वर्षासाठी आपल्याला ही निवडणूक करायची. ही या 3 आठवड्याची निवडणूक नाहीये, या 15 दिवसाच्या संभ्रमाची निवडणूक नाहीये. या 15 दिवसामध्ये कोण खोटं नाटक प्रलोभन दिले, कोण रात्री तुम्हाला भेटलं, कोण सकाळी तुम्हाला भेटलं, कोणी तुम्हाला काय केलं याची निवडणूक नाहीये. या 3 आठवड्यामध्ये काय झालं याच्यापेक्षा भविष्यातले 5 वर्ष काय होणार आहे हे आपल्या भविष्याचे 5 वर्ष जास्त महत्वाचे आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण जेव्हा मतदान केंद्रात जाऊ तेव्हा सगळे संभ्रम आपल्या मनामधून दूर करा. भविष्याचे 5 वर्ष आपल्याला कोण न्याय देऊ शकतो हा एक सेकंद डोळे बंद करून विचार करा. आणि एकदा की तुम्ही त्या गोष्टीवर विचार केला तर तुम्हाला कमळ शिवाय दुसरी निशाणी दिसूच शकत नाही, हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, 20 तारखेला मतदान करायला जात असताना 2 नंबरला आपलं नाव आहे, त्या 2 नंबरच्या कमळ निशाणी समोरचं बटन दाबा. जे आशीर्वाद आजपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी ठेवले तेच आशीर्वाद एकदा पुनश्च एकदा द्या, एवढं सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आपल्या सगळ्यांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि आपल्या सगळ्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो, कृपया सभेला संबोधित करावे. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. येळकोट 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 येळकोट. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी अखिल हिंदुस्थानात हिंदूंच्या विटंबना झालेल्या मंदिरांची पुनर्स्थापना केली, त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो.
आज मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, आपले लोकप्रिय आमदार आणि जे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 23 तारखेला हॅट्रिक करणार आहे आणि तिसऱ्यांदा निवडून येणार आहे, ते डॉक्टर राहुल दादा आहे. माननीय डॉक्टर भारतीताई पवार, मध्य प्रदेशवरचे खासदार राहुल सिंग लोधी, गुजरातचे आमदार केरुभाई रोकडिया, शंकरराव वाघ, सुनील भाऊ बच्छाव, त्याचप्रमाणे भाऊलाल तांबडे, रवींद्र पगार, भूषण कासलीवाल, शांताराम ठाकरे, बाळासाहेब माळी, विलास गोमासे, अशोक भोसले, निवृत्ती पाटील, मनोज शिंदे, रघुनाथ अहेर, निलेश ढगे, प्रतापरावजी दिघावकर, राजाभाऊ अहिरे, मोहन शर्मा, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आहे. ज्या वाघानं हिंदूंना हिंदू म्हणून जगायला शिकवलं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सातत्याने आम्हाला प्रेरणा देतात आणि म्हणूनच त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी त्यांना नमन करतो, अभिवादन करतो. चांदवडची रेणुका माता, चंद्रेश्वर महादेव यांचे आशीर्वाद माझ्याकरताही घेतो, राहुल दादांकरताही घेतो आणि तुमच्या सगळ्यांकरता या ठिकाणी घेतो. खरं म्हणजे आज मला या निमित्ताने सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये मला देखील यावेळेस तिकीट वाटप करताना खूपच उलट पुलट करावं लागलं. राहुल दादांना तिकीट द्यायचं मी फायनल केलं, कारण सगळे सर्वेक्षण सांगत होते की राहुल दादाच निवडून येऊ शकतात, हेच माझं पण हे महाराज अचानक रणांगणातल्या कृष्णासारखे झाले आणि हत्यारं खाली ठेवून समोर तर माझे सगळे आप्त आहेत त्यांच्याशी कसा लढू असा मत मांडत माझ्याकडे आले आणि म्हणाले, नाही, तुम्ही केदारनाथला तिकीट द्या. म्हटलं, राहुल भाऊ होणार नाही. म्हटलं, नाही, आमचा परिवार तुटेल त्यापेक्षा याची इच्छा आहे, यांना करून टाका. आणि शेवटी आपल्याला सांगतो, त्यांच्या आग्रहाखातर मी वरती बोलून हे सांगितलं की नाही, केदारनाथ करा. ते म्हणाले, अहो पण कसं करणार आहे, आमच्या पण सर्वेमध्ये राहुल अहिरच दिसतात. म्हटलं आता बघा, एकच घर आहे, भाऊ आहे, ते आहे, ते आहे, सगळ्या 5-50 गोष्टी सांगितल्या आणि जवळपास ते फायनल केलं. पण तुम्हाला सांगतो, त्यानंतर चांदवड आणि देवळ्याच्या लोकांनी जो माझ्यावर हल्ला केला, तुम्ही ऐकायलाच तयार नव्हतं. मी त्यांना समजून सांगतो की राहुल दादा पाहिजे, तुम्हाला राहुल दादा कोण होता, आम्ही ठरवणार, त्यांना अधिकार कोणी दिला ठरवायचा, आमचा आमदार कोण होणार हे आम्ही ठरवणार. आणि ज्या दिवशी हा जननेता मी पाहिला, माझ्या मनात पक्क झालं ही मंडळी ऐकणारी नाही, यांनी मनातनं ठरवलं आहे राहुल दादालाच निवडून द्यायचं. आणि मग ठाम मत बनवलं. आणि मी राहुल दादांना सांगितलं की एक बार मैंने तय कर लिया तो मैं खुद की भी नहीं सुनता. आता तुम्ही चुपचाप शांत बसा. आता चांदवड देवळा मतदारसंघातनं भाजपचा उमेदवार डॉक्टर राहुल अहिरच असेल आणि त्याची घोषणा केली. आणि मला आनंद आहे की आपण सगळ्यांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आहे. आता कोणी चंद्रावर जरी खाली उतरला तरी या निवडणुकीचा निकाल बदलू शकत नाही. या निवडणुकीचा निकाल पक्का आहे. राहुल दादा प्रचंड मताने निवडून येणार आहे. राहुल दादा, आता तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही देवळ्यामध्ये बिनपगारी फुल अधिकारी जे नेमले होते, तसं करू नका. आपले चांगले कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांनाच अधिकार द्या. म्हणजे मी म्हणायला जरी बिनपगारी म्हटलं तरी त्यांचा पगार काय होता मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण जाऊ द्या, कालपर्यंत आपल्या सोबतच होते, त्यामुळे फार त्याच्यावर बोलायचं काय. पण मी हेच सांगण्याकरता आलो आहे की खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी राहुल दादांसारखा अतिशय शांत, पण वेळ पडली तर तेवढाच कणखर, आपलं काम समजून घेणारा, विधानसभेमध्ये बोलत असताना ज्याच्या ठाई प्रचंड आपल्याला ज्ञान दिसतं, आपला मुद्दा मांडताना हे लक्षात येतं की या माणसाला खोलवर माहिती आहे आणि ज्यांची भाषणं विधानसभेमध्ये ऐकल्यानंतर मंत्री देखील त्याला नाही म्हणू शकत नाही, अशा प्रकारचा राहुल दादा आपला आमदार आहे. आणि त्यांनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे. या महाराष्ट्रामध्ये नदी जोड प्रकल्प करायचे हा आपण विषय ज्यावेळेस हातामध्ये घेतला, मला आपल्याला सांगितलं पाहिजे, गुजरातमध्ये आणि आपल्यामध्ये पाण्याकरता डिस्प्यूट होता. त्या काळाचं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, त्यावेळेचे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी गुजरात सोबत एक करार केला आणि त्या करारामध्ये त्यांना किती पाणी आणि आपल्याला किती पाणी अशा प्रकारचा निर्णय केला. नंतर मी मुख्यमंत्री झालो, मी त्या कराराप्रमाणे पुढे जायला लागलो आणि अचानक नाशिक जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणात ओरड चालू झाली, आमचं पाणी देत आहे, आमचं पाणी देत आहे, आमचं पाणी देत आहे. मी म्हटलं, मजेची गोष्ट, ज्या काँग्रेस सरकारने करार केला ते काँग्रेसचे लोकही म्हणायला लागले आमचं पाणी देत आहे. मी म्हटलं चाललं काय? मग मी त्यातलं सगळं समजून घेतलं तर माझ्या लक्षात आलं की कराराप्रमाणे त्यांना पाणी द्यावं लागेल. जर हा इंटरस्टेट प्रोजेक्ट ठेवायचा असेल आणि केंद्र सरकारचे पैसे केवळ इंटरस्टेट प्रोजेक्टला मिळतात. मी निर्णय केला, महाराष्ट्र काही लेचपेचं राज्य नाही आहे, हे मजबूत राज्य आहे, आम्हाला कुणाचेही पैसे नको, आम्ही आमच्या पैशाने या ठिकाणी हा प्रोजेक्ट करू. आणि तो जो करार तेव्हाच्या काँग्रेस सरकारने केला होता, गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब दोनच पर्याय, एक आम्ही जेवढं पाणी देतो तेवढं पाणी उकईमधनं आम्हाला परत करा, तर आम्ही तुमच्याशी करार ठेवू, नाहीतर हा करार तोडून टाका, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. आणि तो करार तोडला आणि ठरवलं की महाराष्ट्रातच आम्ही हे काम या ठिकाणी पूर्ण करू. त्याच्यामध्ये नानपार होतं, त्याच्यामध्ये पार गोदावरी होतं. आणि मग एक आपला इंटिग्रेटेड वॉटर उपखोऱ्यांचा डेव्हलपमेंट विकास आराखडा तयार केला आणि त्या आराखड्यानुसार मी 2019 साली या सगळ्या प्रोजेक्टला मान्यता दिली. दुर्दैव आहे, ही मान्यता मिळाल्यानंतर महाविकास आघाडीचं उद्धवजींचं सरकार आलं, शरद पवार साहेबांचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं. 2.5 वर्ष या फाईलवरची धूळ देखील त्यांनी झटकली नाही, धूळ देखील झटकली नाही. पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा आपलं सरकार आलं आणि लगेच मी स्टॅट्युटरी मान्यता घेणं चालू केलं. केंद्र सरकार, जल बोर्ड, वॉटर बोर्ड सगळ्या मान्यता घेतल्या आणि या ठिकाणी नार पार गिरणा योजनेचं टेंडर त्या ठिकाणी काढलं आणि लवकरच पुढच्या 3 महिन्यामध्ये त्याचं काम आपण करणार आहोत. आणि इथे येत असताना मला माहिती होतं की या ठिकाणी देवळावाले तर आनंदित होतील, पण चांदवडवाले विचारतील त्यांचं केलं आमचं काय? काळजी करू नका, तुम्हाला पाणी मिळणार आहे या ठिकाणी गोदावरीतनं. आणि जे पार गोदावरीचं काम आहे तेही मी अंतिम टप्प्यात आणलेलं आहे. आज तुम्हाला शब्द देऊन जातो, पुढच्या 6 महिन्यामध्ये पार गोदावरीचं देखील सगळ्या मान्यता घेऊन टेंडर काढील आणि या भागाला पूर्णपणे पाणीदार करण्याचं काम हे आपलं महायुतीचं सरकार करेल. आणि बघा, तुमचं नशीब किती चांगलं आहे, हे सगळं करून आता आपण काम सुरू केलं आणि मागच्या नीती आयोगाच्या बैठकीमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की नदी जोड प्रकल्प जे आहे इंटरस्टेटमध्ये सगळ्यात सारखा प्रॉब्लेम आहे, तुम्ही विदिन the state नदीजोड प्रकल्प सुरू करा, त्याही प्रकल्पांना केंद्र सरकार मदत करेल. म्हणजे आता आपल्याला पैशाचीही काळजी उरलेली नाही, केंद्र सरकार देखील आपल्याला पैसा देणार आहे. आणि म्हणून या भागामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात हे प्रकल्प पूर्ण करून हा सगळा भाग पाणीदार करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करू. एकीकडे सिंचनाची.